महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते व जळगाव शहराचे नऊ वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व केलेले माजी मंत्री सुरेशदादा जैन यांनी शहर विधानसभेतील महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री सुनील महाजन यांना आशीर्वाद दिलेत. गुरु शिष्यांची झालेली ही जिव्हाळ्याची भेट अत्यंत सुहृदयपूर्ण वातावरणात झाली. एकोणावीसशे ऐंशी पासून ते दोन हजार चौदा पर्यंत सलग विधानसभेत प्रतिनिधित्व केलेले सुरेशदादा जैन यांच्या मार्गदर्शनात एक कार्यकर्ते म्हणून जयश्री महाजन यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केली होती. दादांनी त्यांना नगरसेविका पदाची संधी दिली. त्यांचे पती डॉक्टर सुनील महाजन यांना सुद्धा सुरेशदादा जैन यांनी नगरसेवक तसेच उपमहापौर पदाची तसेच महानगरपालिका विरोधी पक्षनेते पदाची संधी दिली. दादा राजकीय पटलावरून बाजूला झाल्यावर देखील महाजन दाम्पत्याचे सुरेशदादा जैन यांच्याशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध कायम राहिलेत. मुंबई व जळगाव येथे सुरेशदादांच्या भेटी होत असत, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेत असत. नंतर कालांतराने आपल्या राजकीय कौशल्याची चमक दाखवीत सौ जयश्री महाजन यांनी शहराचे महापौरपद देखील भूषविले. महापौरपदी विराजमान झाल्यावर देखील सुरेशदादा जैन यांनी जयश्री महाजन यांना आशीर्वाद दिला होता. लोकांची चांगली कामे कर अशी अपेक्षा व्यक्त केली होती. जयश्री महाजन यांनी भेट घेतल्यावर सुरेशदादा जैन यांचा आशीर्वाद घेतला.